शूर नाही की आले आणि गेले. आम्ही आरंभशूर नाही, एक विषय घेतला धरला तर तो आम्ही सोडत नाही. परळी गावात आज काॅंग्रेसमय वातावरण झालेलं आहे. सगळीदूर काँग्रेसचे झेंडे लागलेले आहेत, बॅनर लागलेले आहेत, पोस्टर लागलेले आहेत. सद्भावना डुबवणाऱ्या लोकांच्या ध्यानात नाही राहिला, अरे काय हो राहिलं, कसं हो राहिलं, कोण लावून राहिलं, काय राहू राहिलं याची सोय नाही. आणि पोस्टर फाडायची तर हिंमत आता सुदैवानं राहिली नाही. आणि विचार स्वातंत्र्य जे आहे याची गळचेपी कशी होते, अभिव्यक्तीची गळचेपी कशी होते, दादागिरी कशी होते, या सर्वांचं दुर्दैवानं उदाहरण हे परळी गावात हे बघायला वाटलं. याबद्दल मी दुःख आणि खंत व्यक्त करतो. त्याचा निषेधही जो आहे हा सभ्य सात्विक शब्दात त्याचा निषेधही करतो. काँग्रेसने काय केलं तर इथे 70च्या दशकात नेहरूजींनी त्यांच्या द्वितीय पंचवार्षिक योजनेमध्ये थर्मल पॉवर स्टेशन मंजूर केलं, ते 70 साली लागू झालं. आता तिथं त्या